हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज आपण वाळवणीचे चौथ्या पदार्थ जो बनवणार आहोत तो जो आहे तांदळाचे पापड बनवणार आहोत. खूप सोपे रेसिपी आहे आणि सहज झटपट होणारी आहे आणि 4 पटीने फुलणारा असा पापड तयार करणार आहोत.
बघू शकता किती नरम, किती छान असे मी पापड तयार करून बघितले.
तर कसा बनवायचा तो आज आपण बघणार आहोत.
तर खाण्यासाठी ते इतके.
मी रेशनचेच तांदूळ वापरलेले आहेत. 3 दिवसासाठी रेशनचे तांदूळ मी भिजत घालून घेतले होते. तिसऱ्या दिवशी मी स्वच्छ धुतले, 2 पाण्याने धुवून, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतले आणि गिरणीतून दळून आणले आणि चाळून घेतले. हे प्रमाण जे आहे अर्धा किलोचं प्रमाण आहे. जेवढं पीठ घेतलंय तेवढंच पाणी घेतलेलं आहे. जर तुमचा तांदूळ जुना असेल तर 1.25 वाटी घ्यायचा 1 वाटी पिठासाठी. आता आपण मीठ टाकून घेतलं आणि त्याच्यात डिंक टाकून घेतला आणि पापडखार अर्धा चमचाच टाकलेला आहे अर्धा किलोसाठी. तर आपण आता हे जे पीठ आहे ना त्याच्यात थोडीशी उकळ आलेली होती, आपण मस्त त्याच्यात पीठ टाकून घेतलेलं आहे. डिंक यासाठी टाकलेला आहे की आपले पापड उलू नये किंवा तुटू नये यासाठी डिंक टाकून घेतलेलं आहे. पापड वर्षभर खूप छान टिकतात. आपल्याला तेल एकही थेंब तेलाचा एकही थेंब न लावता आपल्याला हे पापड बनवायचे आहेत. बघू शकता आपले उकड करून झालेली आहे. आता आपण एका ताटात काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने उकड झालेली. आता आपण हा डिंक जो भिजत घालणार आहोत तर तेलाऐवजी आपण वापर त्याचा असा तेलाऐवजी वापर करणार आहोत. आता ताटात काढून घेतलेला आहे व्यवस्थित. बघू शकता अजिबात आपली कढाई खराब झाले भरलेली नाही, पीठ वायासुद्धा गेलेले नाही. असं हाताने किंवा पिशवीने आपण छान मळून घेणार आहोत. आता पिशवीमध्ये टाकून घेतलंय. एखादी प्लास्टिकची पिशवी साखरची किंवा डाळीची असते ती घ्यायची आणि त्याच्यात असं छान मळून घेणार आहोत. 5-1 मिनटं एक गोळा 2-4 मिनटं तरी मळून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी खूप प्लेन असे पापड बनवले, काहीच टाकलं नाही. बघू शकता अशा पद्धतीने आपण यांना परत गोळे करून घेतलेत आणि ते उकडसाठी वाफवायला ठेवलेत. आता हे वाफवायला आपल्याला कमी कमी 20 ते 25 मिनिटं वाफवून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण पहा. खूप सोप्या पद्धतीने पापड बनवलेत, तुम्ही सुद्धा सहज बनवशाल. बघू शकता आपले 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत आणि जे गोळे होते ते पूर्ण पीठ जे आहे ते पूर्ण डबल फुगलेले आहे. आता आपण परत पिशवीत आहे ना टाकून घेतलं, थोडं 1-2 मिनटं थंड होऊ दिलं. त्याच्यानंतर पिशवीत टाकून घेतल्यानंतर परत मळून घेतलं आपण छान. आता आपण लाट्या करून घेऊया.
अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतले. दोन भाग करून घ्यायचे या लाटीचे. छान आता छोटे छोटे आपल्याला ज्या मोठे, मीडियम, छोटे ज्या आकारात पापड तयार करून घ्यायचे त्याच आकाराने आपल्याला लाटी, त्याच आकाराची लाटी तयार करून घेतलेली आहे. बघू शकता मला मीडियम पाहिजे, खूप मोठाही नाही छोटाही नाही पाहिजे, मीडियम आकाराचे पाहिजेत. तर मी छान असे पापड आता लाटी तयार करून घेत आहे. बघू शकता झटपट लाट्यासुद्धा गरम पीठ असल्यामुळे झटपट असे तयार झालेले आहेत. पिशवीत घालून ठेवायच्या म्हणजे गरमच्या गरमच असतात. एक पापड लाटून झाला आहे, आता दुसरा पापड मी तुम्हाला सोपी ट्रिक सांगते. बघू शकता असं एखादी प्लेटने असं दाबून घ्यायचा आणि थोडा वरून सरकून घ्यायचा. एका मिनिटाला 2 पापड तयार होतात या स्टिक वापरल्यामुळे. बघू शकता या सोप्या सोप्या स्टिपमुळे खूप छान असे पापड आपण झटपट एका एका व्यक्तीसुद्धा 2-3 किलोचे पापड लाटू शकतं 1-2 तासामध्ये. आता आपण पोळपाट लाटण्यावरती कसं झटपट पापड लाटता येतात बघू शकतो. बिगर तेलाचे आपण हे पापड लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने झटपट असे पापड तयार होतात. बघू शकता काहीच वेळ लागत नाही. पोळपाट लाटण्यावरती सुद्धा झटपट आपण हे डिंकाचं पाणी लावलं की झटपट पापड निघतात, अजिबात चिटकत नाही. बघू शकता अशा पद्धतीने आपण लाटून घेणार आहोत. 2-3 स्टेप तुम्हाला सांगितलेले आहे, तुम्ही त्यातल्या जर फॉलो केल्या तर तुम्ही एकटे एक व्यक्तीसुद्धा हे 3-4 किलोचे पापड एका दिवसाला करू शकतात. बघू शकता किती छान आपले पापड तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी आपण वाळलेले बघूया. बघू शकता आपण एकही थेंब तेल न वापरता छान असे वाळवणी पदार्थ तयार करत आहोत. तर तुम्ही या चॅनलला सपोर्ट करा. आता आपण तळून बघूया. अशा पद्धतीने आपण छान असं तळून घेणार आहोत. बघू शकता किती पांढरं शुभ्र असे पापड तयार झालेले आहेत. बघू शकता झटपट असे तयार झालेले पापड आहेत. आता आपण मोडून बघूया. बघू शकता किती खुसखुशीत कुरकुरीत पापड तयार झालेले आहेत. तोंडात टाकताच पाणी होईल अशा पद्धतीने पापड तयार केलेले आहेत. आणि जे जे कोणी नवीन असेल चॅनलवरती ताई, त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.